Gauri, Gauri, मी आहे तुझा बाप्पा.
कोण?
एरवी माझ्याशी बोलायला एवढा हट्ट करतेस आणि आज इतकी घाबरतेस काय? आमची गौराबाई इतकी भित्री केव्हापासून झाली?
बाप्पा, गेल्या काही दिवसापासून रोज एक बलात्कार होतोय. एका बलात्काराच्या घटनेत बाहेर निघत नाही तोपर्यंत दुसरी घटना समोर येते. मग आमच्यासारख्या मुली घाबरणार नाही तर काय करणार?
हो ग, आम्हालाही अत्यंत दुःख होतं.
दुःख होतं?
आम्ही तर आमची सर्वात सुंदर कलाकृती म्हणून माणूस बनवला, पण तोच आमच्या निर्दोष बाळांवर अत्याचार करतोय.
पण तुला तर हे सगळं आधीच माहिती असेल ना बाप्पा, मग तू का नाही थांबवलं हे सगळं?
हो बरोबर, आम्ही माणूस घडवला खरं, पण त्याची बुद्धी चालवण्याचा हक्क त्यालाच दिला. काहींनी त्याचा चांगला वापर केला तर काहींनी अत्यंत वाईट.
भाषणात आपण सहज बोलून देतो बाप्पा, मुलींनी झाशीची राणी व्हायला पाहिजे, आई साहेब जिजाऊ व्हायला पाहिजे, पण आज कुठंतरी मुलींची शारीरिक शक्ती कमी पडते त्या नराधमांना विरोध करण्यासाठी.
मी जाणून आहे बाळा, इतकंच नाही, त्या मुलींना न्यायसुद्धा मिळवून देण्यात असमर्थ आहे हा माणूस. बाळा, इथे मी सर्वांच्या कर्माचा हिशोब घेऊन बसलोय. पृथ्वी तलावर सुटले तरी माझ्या तावडीतून नाही सुटणार ते. त्यांचाही वध होईल आणि नक्कीच होईल. तू चिंता नको करू, मी येतोय ना, सगळं ठीक करेन. चल आता मस्त स्माईल दे आणि माझ्या आगमनाची तयारी कर.